सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पिण्याचे पाणी शुद्ध आणि निरोगी बनवण्यासाठी आजच खरेदी करा आर ओ प्युरिफायरला तुमच्या जवळच्या दुकानातून, म्हणजेच दिनेश सेल्स अँड सर्व्हिस येथून. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा आर ओ प्युरिफायर, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा येथील अधिकृत गेट सर्व्हिस व विक्रेते दिनेश साबळे यांना. येथे तुम्हाला योग्य दरासोबतच गुणवत्तापूर्ण सर्व्हिस देखील मिळते. तर लगेच संपर्क साधा या क्रमांकावर पंच्याण्णव एकोणऐंशी एकवीस एकोणऐंशी एकोणऐंशी. आमचा पत्ता यशोमय्या पॅलेस, अभिनव हायस्कूलजवळ, भडगाव रोड, चाळीसगाव. प्रोप्रा दिनेश साबळे. तसेच सर्व ग्राहकांना आणि चाळीसगाव, भडगाव, पाचोरा वासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Dinesh Sable, Dinesh sales and services, Chalisgaon.
Bhadgaon येथील कोळी समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं चार जानेवारीपासून जळगाव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं पुंडलिक सोनवणे व प्रभाकर कोळी यांनी निवेदनात म्हटलंय. कोळी समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आमरण उपोषण बसण्याचा कोळी समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
मला दोन दोन महिन्याचं अल्टिमेट दिलं होतं, तु- तुम्ही त्याचं पालन न केल्यामुळे आम्ही आज तुम्हाला निवेदन दिले व चार तारखेपर्यंत जर सरसकट तुम्ही आम्हाला टोकरे कोळी जमातीचं सर्टिफिकेट नाही दिलं तर चार तारखेपासून आम्ही अमरण अन्नत्याग उपोषणाला, मी पुंडलिक सोनवणे व प्रभाकर कोळी आम्ही दोघं जण चार जानेवारीपासून अमरण अन्नत्याग उपोषणाला बसणार आहोत. जय हिंद, जय वाल्मिकी.
जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये त्यांनी चार जानेवारीपासून अन्नत्याग आमरण उपोषण करेल, जर कोळी समाजाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास कोळी समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आमरण उपोषण करणार असल्याचं देखील यावेळी समाजसेवक पुंडलिक सोनवणे यांनी म्हटलंय. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.